नमस्कार मंडळी, कशा आहात सगळेजण? तर नव्या दिवसाची नवी सुरुवात आणि नव्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आणि आज खऱ्या अर्थाने नवीन सुरुवात आहे, कारण आज आहे चैत्र शुद्ध प्रतिपदा, म्हणजेच आपल्या हिंदू नववर्षातला पहिला दिवस आणि आपला गुढीपाडवा, सर्वांचा लाडका सण. तर तुम्ही ते बघू शकता माझं किती स्ट्रगल चालू आहे हे तोरण लावण्यासाठी. ॲक्च्युली ही जी हुकं आहेत ना ती खूप वरती आहेत आणि माझा हातच म्हणजे मी ऑलरेडी गॅसची जी स सिलेंडरची टाकी असते ना त्याच्यावरती उभं राहून लावतोय आणि माझी हाईट एवढी असूनसुद्धा माझा हात तिकडे पोचतच नव्हता. जनरली लायटिंग वगैरे लावायची असेल त्यावेळेस आम्ही स्टूल वगैरे आणतो, पण एवढ्या सकाळी सकाळी आता स्टूल कोणाकडे मागायला जाणार ना, म्हणून म्हटलं काहीतरी ॲडजस्ट करूनच ते करावं लागेल. तर सण म्हटलं ना की वेळच पुरत नाही. म्हणजे मी आणि प्रियंका आम्ही दोघंही सकाळी सहा वाजता उठलो होतो आणि सहा वाजल्यापासून आमची तयारी चालू होती सगळं करायची. आणि अक्षरशः घड्याळ नुसतं ना पळत होतं, म्हणजे कळतच नव्हतं की एवढं फास्ट, जनरली एवढा फास्ट घड्याळ पळत नाही आणि आज का ते एवढा फास्ट पळत आहे. तर इकडे माझी गडबड चालू होती सगळी तोरणं वगैरे लावण्याची. तोरणं वगैरे लावली, सगळं घर अगदी कसं एकदम प्रसन्न वाटतं ना. म्हणजे मुळातच मला कुठलाही सण असेल ना की भारीच वाटतं, म्हणजे वेगळीच एनर्जी येते माझ्या अंगामध्ये. मला सण समारंभ खूप आवडतात. तुम्ही तर बघत असाल आपल्या ब्लॉगमध्ये, ते तुम्हाला कळलंच असेल आत्तापर्यंत. आणि नशीब आमचं की ही तोरणं किंवा हे जे हार वगैरे आहेत ना ते मी आदल्या दिवशीच बनवून ठेवले होते, त्याच्यामुळे माझं आणि प्रियंकाचं बऱ्यापैकी काम वाचलं. कारण जर सकाळी उठून आम्ही हे सगळं बनवत बसलो असतो ना तर आमचा जवळजवळ सकाळचा बराच वेळ याच्यामध्येच गेला होता गेला असता. तर ही जी शिवाजी महाराजांची फ्रेम आहे ना ती आपल्या घराच्या एकदम एंट्रन्सला आहे आणि ती मला ना खूप आवडते. आणि आता तुम्ही बघा सगळीकडे तोरणं लावल्यावरती आपलं घर कसलं भारी दिसतंय ते. तर एकीकडे माझी चालू होती तोरणं लावायची गडबड आणि दुसरीकडे चालू होती प्रियंकाची सगळं घर स्वच्छ करण्याची गडबड. प्रियंकाला आणि मला ना थोडासा ओ सी डी आहे, म्हणजे घरातल्या ना इकडच्या तिकडच्या गोष्टी अशा कुठे पडलेल्या दिसल्या किंवा थोडा जरी कचरा दिसला ना तरी आम्हाला ते कधी करतोय असं होतं. आणि माझ्यापेक्षा मला वाटतं प्रियंकाला जास्त आहे, त्याच्यामुळे तिचं घरात खूप लक्ष असतं. आता सकाळी एवढी गडबड होती, आदल्या दिवशी रात्री तिने झाडू मारला होता तरी पण सकाळी तिचं तेच चालू होतं.
इकडे चालू आहे माझी देवपूजा. तर देव्हारा मी आज एकदम स्वच्छ केलेला आहे, एकदम सगळे देव लख्ख केले, तुम्ही बघू शकता. बघूनच इतकं प्रसन्न वाटतं ना, म्हणजे बघता क्षणी काहीतरी असं पॉझिटिव्ह वाटलं पाहिजे आणि ते मला खरंच वाटतंय. तुम्हाला वाटतंय का मला कमेंट करून नक्की सांगा बरं का. तर मंडळी आम्ही तयार झालोय. तर इकडे बघ, इकडे बघ, सई कशी दिसते. वाव, सईची तर सकाळी उठल्यापासून रडरड रडरड चालू. का ग सई? इकडे प्रियंका रेडी आहे. तर आम्हाला आता उशीर झालाय गुढी उभरायला. चला गुढी तयारी वगैरे सगळी झाली आमची, रेडी व्हायला आणि चारवीचा आवरायलाच भरपूर वेळ गेला. तर चला गुढी उभारून घेऊया आणि नवीन वर्षाचं छान स्वागत करूया. काय करता का ना सई? हॅपी न्यू इयर, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. चला, आपल्या हिंदू संस्कृतीमधले जे काही सण आहेत ना ते खरंच खूप पॉझिटिव्हिटी देणारे आहेत. म्हणजे प्रत्येक सणाचं वेगळं काहीतरी महत्त्व आहे, वेगळं काहीतरी तो सण आपल्याला शिकवून जातो. पण हल्ली ना आपण ते सण सेलिब्रेट करायचा फार कंटाळा करतो असं मला वाटतं. मे बी आपल्या त्या बिझी शेड्यूलमुळे असेल, कारण आता कॉर्पोरेटमध्ये काम करताना प्रत्येक सणाला तुम्हाला सुट्टी भेटेलच असं नाही. पण अनैशा आज गुढीपाडव्याला चक्क रविवार आलेला आहे, त्याच्यामुळे बऱ्याच लोकांना ना खरंच त्याचं खूप भारी वाटत असेल, कारण गुढीपाडव्याला कॉर्पोरेटमध्ये सुट्टी नसते. मला आहे, कारण मी बँकिंग सेक्टरमध्ये आहे, ती होतीच. मला माझी एक सुट्टी वायाला गेल्याचं दुःख होतं, कारण गुढीपाडवा जर दुसऱ्या दिवशी आला असता तर अजून एक्स्ट्रा सुट्टी मिळाली असती. पण कॉर्पोरेट लोकांचं तसं नसतं, कारण कॉर्पोरेट्समध्ये आपल्या हिंदू सणांना स्पेशली गुढीपाडव्याला तर सुट्टी नसतेच. पण सगळ्यांनाच आज रविवारी सा सण आल्यामुळे तो खरंच खूप छान साजरा करता आला असेल असं मला वाटतं. तर इकडे आमची गुढी मस्त रेडी होतीये. आता गुढीला काय काय लावतात हे तुम्हाला मी वेगळं सांगायची गरज नाही, किंवा त्याचं काय काय प्रतीकं असतात हे पण तुम्हाला सांगायची गरज नाही, कारण ते सगळ्यांनाच माहिती आहे. पण ही जी गुढी आहे ना ती खरंच आपल्याला ना एक वेगळी एनर्जी, वेगळी पॉझिटिव्हिटी देणारी आहे. आणि प्रत्येक सण आपण साजरा करायला पाहिजे असं मला वाटतं, कारण जर आपण ते सण साजरे केले तर आपल्या पुढच्या पिढीला, कारण आपल्याला हे सण कसे माहिती पडले, कारण आपल्या आईवडिलांनी ते लहानपणापासून आपल्यासमोर ते साजरे करतोय करतायत, त्यांच्या बरोबरीने आपण ते करतोय म्हणून. आणि आता मी एक नवीन पॅरेंट म्हणून मला खरंच असं वाटतं की चारवीला या सगळ्या गोष्टी कळायला पाहिजेत, चारवीला या सगळ्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट असायला पाहिजे. आणि तो आहे बरं का तिला, म्हणजे आम्हाला ते आत्ताच जाणवतं की तिला तो इंटरेस्ट आहे. आता तिला ती ती बघू शकता तुम्ही तिकडे मोबाईल बघते, कारण सकाळी सकाळी आम्ही तिला लवकर उठवलं होतं, कारण ती नऊ वाजल्याशिवाय उठत नाही. पण सण होता म्हणून आम्ही तिला सकाळी लवकर उठलो उठवलं होतं आणि त्याच्यामुळे तिची ना थोडी चिडचिड होत होती, त्याच्यामुळे थोडा वेळ तिला मोबाईल लावून दिला. पण नंतर ती ज्यावेळेस आम्ही गुढी वगैरेची पूजा वगैरे करायला लागलो ना, त्यावेळेस तिने मस्त त्यामध्ये इंटरेस्ट घेतला, छान तिने फोटोज काढले स्वतःचे छान छान.
जे मी ऑलरेडी इंस्टाग्रामवरती पोस्ट केले, तुम्ही बघितले नसतील तर नक्की जाऊन बघा. तर आपली छान इकडे गुढी उभारून झालेली आहे आणि मस्त वाटतंय. तुम्हाला कशी वाटली आमची गुढी कमेंट करून नक्की सांगा. चला आता आपण छान अशी पूजा करून घेऊया. तर मंडळी, अशा रीतीने आमचं नवीन वर्षाचं स्वागत करून झालेलं आहे आणि आमची गुढी पण उभारून झाली. कशी वाटते आमची गुढी? तो चार्वीची खूपच रडारड होते, त्याच्यामुळे आम्हाला ना खरंच काही सुचत नाही आणि खूप गोष्टी पटापटा कराव्या लागतात. तर आजचा ब्लॉग आम्ही इथेच थांबवतोय, हा छोटासा ब्लॉग. तर ह्याचा पार्ट टू म्हणजे दुपारी कदाचित आम्ही पाडव्याची खरेदी करायसाठी वगैरे जाऊ, तर त्याचा पार्ट टू पुढच्या शुक्रवारी तुम्हाला बघायला मिळेल. सो बघत राहा. काय बोलायचं?
आणि माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून नवीन वर्षाच्या, हिंदू नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
येस, आमच्या दोघांकडून पण आणि गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि नवीन वर्ष तुम्हाला सगळ्यांना आनंदाचं भरभराटीचं जावं असं मी म्हणणार नाही, कारण प्रत्येक दिवस हा आनंदाचा असतो, सुखाचा असतो. ते सुख फक्त आपल्याला शोधता आलं पाहिजे. सो तुम्ही तुमच्या आयुष्यातलं सुख शोधा आणि आपले ब्लॉग असेच बघत राहा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.